नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय मोठी खुशखबर आलेली आहे. तुम्हाला अतिवृष्टी अनुदानाचे पैसे पीकनुसार भरपाई म्हणून मिळणार आहेत. तर यासाठी राज्य सरकारमार्फत एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच या GR मधील पात्र जेवढे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांची यादी देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, त्यामुळे सर्वांनी हे शासन निर्णय GR पाहून घ्यावे. तुमचे देखील जिल्ह्यांची नावे असेल तर तुम्हालाही या अनुदानाचा फायदा घेता येईल, जे काही पैसे असतील ते मिळतील. चला तर मित्रांनो, आलेला GR आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR तुम्ही इथे पाहू शकता. जून ते ऑक्टोबर 2024, मुख्यतः हे माहे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा शासनाचा GR आहे मित्रांनो. तर हे महाराष्ट्र व शासन महसूल व वन विभाग यामार्फत आलेला GR आहे. तर हे 10 डिसेंबर 2024 ला डिक्लेअर झालेला आहे. तर मित्रांनो, पुढे पाहू शकता शासन निर्णय जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2920 कोटी 57 लाख 50 हजार एवढी रक्कम येथे मंजूर झालेली आहे. तर ज्याही शेतकरी याच्यामध्ये असतील त्यांना हे DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जमा होतील. म्हणजेच त्यांचे बँक अकाउंटला आधार कार्ड जे लिंक आहे त्याच्यामार्फत हे त्यांच्या अकाउंटला डायरेक्ट pikvima नुकसान भरपाई असलेले पैसे हे जमा होतील. तर पुढे दिलेलं आहे बघा, जून व ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यांच्यामुळे शेतपिकांचे नुकसान जे झालेले आहेत त्या जिल्ह्यांचे निधीचा तपशील येथे पुढे दिलेला आहे. इथे विभागानुसार आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये त्यांची कालावधी आणि बाधित क्षेत्र हेक्टर किती आहे ते आणि बाधित शेतकरी संख्या यांना किती निधी मिळाली ते निधी येथे दाखवलेले आहे, पूर्ण येथे पाहू शकता तुम्ही. तर विभाग आहेत पहा, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, पुणे इत्यादी विभाग असतील. तर छत्रपती संभाजीनगर या विभागामधील जिल्हे असतील जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, पुन्हा येथे बीड, लातूर, पुन्हा अजून लातूर दिलेला आहे, परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड. तर येथे तुम्ही म्हणू शकाल यांचे डबल डबल कसे काय जिल्ह्यांची नावे आलेले आहेत. तर मित्रांनो, त्या त्या कालावधीमध्ये त्यांचे पीक नुकसान भरपाई झालेले असेल तर त्यांचे असे डबल नावे आलेले आहेत मित्रांनो.
तर त्यांची बाधितांची शेतकरी संख्या तिथे असेल आणि त्यांना जेवढी निधी मिळाली आहे ते निधी या ठिकाणी दाखवलेला आहे. पहा, जालना यांची बाधित शेतकरी संख्या असेल 2,82,538, त्यांना निधी मिळालेली आहे 41,230.93. त्याच्यानंतर हिंगोली असेल, नांदेड, बीड असे त्या विभागातील जिल्ह्यानुसार त्यांना बाधित शेतकरी संख्या असेल आणि त्यांना मिळालेली निधी येथे दाखवलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता एकूण विभाग आयुक्त छत्रपती संभाजीनगर या विभागाकरिता त्यांचे बाधित शेतकरी संख्या असेल त्या विभागामधील तर 25,17,384 असेल आणि त्यांना मिळालेली निधी असेल तर 2,73,862 रुपये. त्याच्यानंतर तुम्ही नागपूर विभाग हे पाहू शकता. नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर जिल्हा असेल, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, तर त्यांचे बाधित शेतकरी संख्या या ठिकाणी आहे आणि त्यांना मिळालेली निधी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकूण नागपूर या विभागामध्ये 75,077 तर 11,141 लक्ष रुपये त्यांना मंजूर झालेले आहेत हे नागपूर विभागाकरिता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता नाशिक विभाग, याच्यामध्ये जिल्हे आहेत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर. तर यांच्या एकूण बाधित शेतकरी संख्या असेल 12,486 आणि त्यांना एकूण लक्षमध्ये असेल रुपये 894 लक्ष रुपये एवढे असतील. त्यानंतर पुणे विभाग याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता तर सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा हे असेल तर त्यांचे एकूण बाधित शेतकरी संख्या असेल 43,300, तर त्यांना एकूण निधी रुपये लक्षमध्ये असेल 6,160 लाख. असे एकूण राज्य आहेत पहा इथे 26,48,247 आणि त्यांना लाखमध्ये मिळालेली निधी असेल 2,92,057 लक्ष रुपये एवढे असतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे GR मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट ते. तुम्हाला हे GR पूर्ण वाचायचं असेल तर माझ्या व्हिडिओतील डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला हे PDF link देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून हे पूर्ण पाहून घेऊ शकता, कोणते विभाग आहेत आणि कोणते जिल्हे, आणि यातील पूर्ण शासन निर्णय देखील तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला देखील तुम्ही क्लिक करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण GR आणि अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.